प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, स्वतःचं घर असावं. पण प्रश्न असा पडतो, Loan काढून घर घ्यावं का की आधी बचत करून मगच घ्यावं? आज आपण याचं तर्कशुद्ध उत्तर शोधूया. पण त्या अगोदर स्वागत आहे तुमचं सोपी गुंतवणूक या चॅनलवरती. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Loan काढून घर घेण्याचे काही मोठे फायदे आहेत. पहिला फायदा, लवकर घर मिळतं. वर्षानुवर्षे पैसे साठवायची गरज नाही. EMI भरत भरत तुम्ही लगेच स्वतःचं घर मिळवू शकता. दुसरा फायदा, भाडं वाचतं. भाडं दुसऱ्याला देण्यापेक्षा EMI भरताना तुमचे पैसे तुमच्याच मालमत्तेत गुंतवले जातात. तिसरा फायदा, घराचं मूल्य वाढत जातं. रिअल इस्टेटचं वेळेनुसार हे मूल्य वाढत जात असतं. आज घेतलेलं घर भविष्यात दुप्पट तिप्पट किमतीला विकता येऊ शकतं. आणि चौथा फायदा काय आहे? Tax benefit. Home लोनवर इन्कम टॅक्समध्ये सेक्शन 80C आणि 24B अंतर्गत सूट मिळते. पण मित्रांनो, Loan घेणं म्हणजे फायदेच नाहीत तर तोटे पण आहेत. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, एक उजवी बाजू आणि एक डावी बाजू. आपण उजवी बाजू अगोदर पाहिलीच आहे फायदे, आणि एक डावी बाजू जी आहे ते तोटे आहेत. म्हणजे Loan घेण्याचे तुमचे काही तोटे पण आहेत. तर पहिला तोटा जो आहे मोठं व्याज. 20-25 वर्षात तुम्ही मूळ रकमेपेक्षा जवळपास दुप्पट पैसे परत करता. दुसरा तोटा आहे आर्थिक दबाव. EMI मोठा असेल तर गुंतवणूक आणि खर्च मर्यादित होतात. दुसऱ्या ठिकाणी तुम्ही गुंतवणूक कमी होऊन जाते किंवा तुमचे जे खर्च असतात त्याच्यावरती पण मर्यादा येते. आणि तिसरा जो तोटा आहे रिस्क फॅक्टर. जर नोकरी गेली, उत्पन्न कमी झालं तर EMI भरणं कठीण होऊ शकतं. तुम्ही जर जॉब करत असाल तर तुमचा जॉब पण प्रेशर खाली येऊन केला जाऊ शकतो, कारण तुमची सगळी गरज त्या जॉबवरती अवलंबून असते. तुम्ही माइंडली फ्री असू शकत नाही की जॉब सोडून तुम्ही निवांत राहू शकता. त्यामुळे तुमच्या नोकरीवरती सगळं कुटुंब आणि तुमचा EMI अवलंबून असतो. हा एक त्याचा रिस्क फॅक्टर आहे. मग Loan घ्यायच्या आधी काय विचार करावा? EMI तुमच्या उत्पन्नाच्या 30 ते 35% जास्त नसावा. तुमची सॅलरी जर साधारणतः 50,000 रुपये जर असेल तर 15,000पर्यंत तुमचा हा EMI असला पाहिजे. दुसरी गोष्ट, 6 ते 12 महिन्यांचा इमर्जन्सी फंड तुम्ही तयार करून ठेवला पाहिजे. उदाहरणार्थ तुमचा जर जॉब गेला किंवा तुमचा इन्कम एकदम झिरो झालं किंवा कमी झालं तर एक इमर्जन्सी फंड म्हणून तुमच्याकडे 6 ते 12 महिने तुमचा पूर्ण कुटुंबाचा जो खर्च आहे तो भागवला जाईल आणि तुमचा EMI पण त्यातनं गेला जाईल. असे एक 6 ते 12 महिन्याचा तुम्ही इमर्जन्सी फंड करून ठेवला पाहिजे. तुमची नोकरी स्थिर आहे, समजा तुम्ही परमनंट आहात किंवा तुमची नोकरी स्थिर आहे, पण दुसरी गोष्ट, तुम्ही त्या शहरात राहण्याचा विचार कायमचा करत आहात का किंवा तुम्ही नंतर चेंज करणार आहात. समजा तुम्ही घर घेतलं एका ठिकाणी, जर तुमचा जर विचार चालला असेल दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं आहे, मग ते तुम्हाला एक धोक्याची घंटा त्याच्यामध्ये निर्माण होऊ शकतं. म्हणजे Loan घेण्या अगोदर तुम्ही या दोन गोष्टीचा तर विचार केलाच पाहिजे की तुमच्या त्या शहरात राहण्याचा कायमचा विचार आहे का, तुमच्याकडे इमर्जन्सी फंड असला पाहिजे 6 ते 12 महिन्याचा, आणि जो तुमचा EMI cost असणार आहे ते 30 ते 35%च असायला पाहिजे तुमच्या सॅलरीच्या. 1 लाखाच्या सॅलरीमधून जवळपास 30 ते 35 हजार रुपये तुमचा EMI असला पाहिजे. त्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेशन करा. जर तुमचा 50,000 रुपये पगार आहे तर 15 ते 18 हजार रुपये तुमचा हा EMI cost असला पाहिजे. पण जर EMI तुमच्यासाठी ओझं ठरत असेल तर आधी थोडी बचत करा आणि मगच Loan घेणं तुमच्यासाठी शहाणपणाचं ठरणार आहे. मित्रांनो, Loan काढून घर घ्यावे की नाही याचे आपण फायदे आणि तोटे अशा दोन्ही गोष्टींचा विचार केलेला आहे. यातनं आपल्याला काय कन्क्लुजन मिळालं मित्रांनो, तर घर हे फक्त गुंतवणूक नाही तर भावना आहेत. Loan घेणं चुकीचं नाही, पण हे आपल्या आर्थिक क्षमतेनुसार आणि योग्य नियोजन करूनच घ्यावं. लक्षात ठेवा, EMI तुमचं जीवन त्रासदायक नको तर सुखदायक करायला पाहिजे. तुमचं जर जीवन सुरळीत चाललं असेल आणि तुम्ही Loan घेऊन जर तुमचं आयुष्य त्रासदायक करत असाल तर त्याला काहीच उपयोग नाही. तुम्ही Loan घेतल्यानंतर पण सुखदायी असले पाहिजे. त्या लोनचा तुमच्यावरती ओझं नसलं पाहिजे, बोजा नसला पाहिजे, तर तुम्ही त्या लोनच्या प्रोसेसमध्ये जाऊ शकता. तर मित्रांनो, Loan काढून घर घ्यावं का नाही याबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही Loan काढून घर घेणार आहात की नाही हे पण कमेंटमध्ये मला टाईप करून सांगा. धन्यवाद.